हाय फ्रेंड्स, तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे सर्वांचं. तर चला, खूप दिवसानंतर मी साडी घातली आणि मी साडी म्हणजे असं कधीतरी सणावारालाच घालते, कारण तब्येत वाढली, ऑपरेशन झाल्यामुळं पोट पण वाढलं आहे, त्यामुळं मला नको वाटते, लाज वाटती, त्यामुळं शक्यतो घालत नाही, पण सणांना हे घालते. तर तुम्हाला कसं वाटते साडी घातल्यावर नक्कीच सांगा. आणि आमच्याकडे पूजेसाठी काय काय लागतं ते ताटामध्ये मी सांगते. ओठी, पाणी, आंबा, धागा आणि वस्त्रमाळ, नंतर काच आणि ओठी पण घेतलेली आहे आणि काचाच्या बांगड्या. 5 दगडं घ्यायचे, मांडायचे आणि त्याची पूजा करायची. अशा पद्धतीने पूजा झाल्यावर हे बघा, आलेला एंट्रीचा व्हिडिओ झाला नाही आमच्या तिघींचा, म्हणून ह्या म्हणल्या करू, म्हणून त्यांच्यासोबत त्यांच्या समाधानासाठी करू. त्यांना पण माहिती आहे यूट्यूब आहे, आपण यूट्यूबला दिसताल, तर ते झालेलं आहे. आता माझ्या 7 फेऱ्या घेऊन पण झालेल्या आहेत. त्यांनी काय ते उभा व्हिडिओ काढला आहे, ते तुम्हाला दिसेल उभ्यामध्ये. हे आहेत मॅडम त्यांच्या ऑफिसमधल्या अगोदरच्या ग्रीन साडीवाल्या, आणि हे साईडच्या बायका आहेत. चला म्हटलं ते आपण खुश झाल्यात, यूट्यूब आहे म्हटल्यावर हळदी कुंकू लावलं, ते चाललेले आहेत आशा मॅडम. तर चला बाय फ्रेंड.